बीड लोकसभा मतदारसंघाच्या 10व्या फेरीचे निकाल आपल्या हाती आहेत. 10व्या फेरीपर्यंत मतमोजणी झालेली आहे. 10व्या फेरीपर्यंत पंकजाताई मुंडे यांची जी आघाडी आहे ती वाढत चाललेली आहे. कारण आपल्याला माहिती आहे की 8 फेरीपर्यंत बजरंग बाप्पा सोनवणे यांनी लीड घेतली होती, पण 8व्या फेरीच्या नंतर पंकजाताई मुंडे यांनी प्रत्येक मतदारसंघामध्ये थोडी काही लीड घेऊन त्यांची आता आघाडी वाढलेली आहे. जवळजवळ 10व्या फेरीनंतर त्यांची आघाडी आता 11,955 म्हणजे जवळजवळ 12,000ची लीड त्यांनी एकूण 10व्या फेरीनंतर घेतलेली दिसते. आपल्याला माहिती आहे की आम्ही पुन्हा सांगतोय की जवळजवळ 32 फेऱ्या याच्यात होणार आहेत, त्यामुळे आणखीन बरंचसं मतदान मोजणं बाकी आहे. त्यामध्ये नेमकं काय होतं आपण बघणार आहेत. पण तत्पूर्वी आपल्याला विधानसभा मतदारसंघ निहाय नेमकी मतं या दोन्ही उमेदवाराला काय कशी पडली हे आम्ही या ठिकाणी सांगतोय. तर 10व्या फेरी अखेर या ठिकाणी पंकजाताई मुंडे यांना बीड विधानसभा मतदारसंघात पडलेली मतं 3145, तर बजरंग सोनवणे यांना 418 मतं पडलीत. त्यानंतर गेवराई मतदारसंघामध्ये पंकजाताईंना पडलेली मतं आहेत 4553, तर बजरंग बाप्पा यांना पडलेली मतं आहेत 4024. माजलगावमध्ये पंकजाताईंना पडलेली मतं आहेत 2740, तर बजरंग बाप्पांना पडलेली मतं आहेत 3656. परळी मतदारसंघातून पंकजाताई मुंडे यांना पडलेली मतं आहेत 4723, तर बजरंग बाप्पांना पडलेली मतं आहेत 2534 मतं. यानंतर येतो तो म्हणजे केज विधानसभा मतदारसंघ. केज विधानसभा मतदारसंघामध्ये इथं मात्र पंकजाताईंना कमी मतं मिळत आहेत, 2048 मतं, तर बजरंग बाप्पांना मात्र जवळजवळ दुप्पट 5260 मतं मिळालेली आहेत. आष्टी विधानसभा मतदारसंघामध्ये पंकजाताईंना 3919 मतं मिळालेत, तर बजरंग बाप्पांना 3585 मतं मिळालेत. या फेरीनंतर स्वतंत्र जी मतं या 10व्या फेरीत पडलेली मतं दोघांना, पंकजाताईंना पडलेली ते 21,128 मतं, तर बजरंग बाप्पा सोनवणे यांना पडलेली आहेत 19,417 मतं. एकूणच 10 फेरीनंतर यांची बेरीज जी झालेली आहे 10 फेऱ्यांच्या मतांची ती अशी आहे. पंकजाताईंच्या मतांची बेरीज झाली 2,000, माफ करा, 2,39,828, तर बजरंग बाप्पा सोनवणे यांच्या मतांची एकूण संख्या झालेली आहे 2,27,873 मते. एकूण या 10व्या फेरीनंतर पंकजाताई मुंडे या 11,955 मतानं आघाडीवर आहेत. बघूया, तयार आपण बघायला पुढचे अपडेट्स आमचे लवकरच आम्ही आपल्या समोर आणतोय. आत्तापर्यंत आम्ही प्रयत्न आहे आमचा की विधानसभा निहाय आपल्यापर्यंत ही मतसंख्या पोहोचवायची. एकमेव आमचं चॅनल आहे 40 7 आणि BBC Kaij Live, ज्यातून आपल्याला आम्ही प्रयत्न करतोय प्रत्येक मिनिटाचे अपडेट्स आपल्यापर्यंत थेट बीड लोकसभा मतदारसंघाच्या मतमोजणी केंद्रावरून या ठिकाणी आम्ही उपलब्ध करून आपल्यापर्यंत पोहोचवतोय. नक्कीच आपल्यापर्यंत आमचे हे सगळे अपडेट्स पोहोचतील वेळेत अशी आम्हाला अपेक्षा आहे. कारण पिछाडी आघाडी सांगून उपयोग नाही, नेमकं काय झालंय, कुठं कसं झालंय हे आपल्याला कळावं यासाठी आमचा हा प्रयत्न आहे.